काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या शहर मध्यमध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली असून देवेंद्र कोठे हे तब्बल अठ्ठेचाळीस हजार मतांच्या लीडनं विजयी झाले.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात गेल्या तीन टर्मपासून खासदार प्रणिती शिंदे या निवडून येत होत्या. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. त्याचप्रमाणे या मतदारसंघात एम I एमला देखील चांगली मतं मिळत होती. त्यातच लोकसभा निवडणुकीत विजय मिळवून प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानं हा मतदारसंघ सर्वांसाठी जणू खुलाच झाला होता. त्यामुळं भाजपनं महायुतीत ही जागा खेचून आणून देवेंद्र कोठे या युवा नेत्याला संधी दिली, तर इकडं काँग्रेसनं विद्यमान शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांना संधी दिली, तर एम I एमनं पुन्हा एकदा फारुख शाब्दी यांना तिकीट दिलं. तर माकपकडून आडम मास्तर शेवटची निवडणूक लढवत रिंगणात उतरले होते. त्याचप्रमाणे तौफिक शेख यांनी देखील अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात आपली हजेरी लावली. चारही पक्षांनी जोरदार प्रचार केला होता. दरम्यान शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून नुमवी शाळेत मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्याच फेरीत देवेंद्र कोठे यांनी अठराशे मतांची आघाडी घेतली. त्यानंतर दुसऱ्या फेरीत फारुख शाब्दी यांनी चार हजार नऊशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी घेतल्यानं शेवटपर्यंत अटीतटीची लढत होईल असं वाटत असतानाच चौथ्या फेरीपासून देवेंद्र कोठे यांनी आघाडी घेण्यास सुरुवात केली. प्रत्येक फेरीत त्यांची आघाडी वाढतच गेली. त्यामुळं ही निवडणूक अटीतटीची न होता एकतर्फी झाली. देवेंद्र कोठे यांना तब्बल एक लाख नऊ हजार एकशे पंच्याण्णव मतं मिळाली, तर एम I एमचे फारुख शाब्दी यांना साठ हजार सातशे नव्वद मतं मिळाली. काँग्रेसचे चेतन नरोटे यांना सोळा हजार ब्याण्णव तर आडम मास्तर यांना सहा हजार सातशे एकोणपन्नास मतं मिळाली. दरम्यान अपक्ष तौफिक शेख यांना फक्त नऊशे एकसष्ट मतं मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीचे श्रीनिवास संगेपांग यांना एक हजार पाचशे बावन्न मतं मिळाली. भाजपचे देवेंद्र कोठे हे अठ्ठेचाळीस हजार चारशे पाच मताधिक्यानं विजयी झाले. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात देवेंद्र कोठे यांनी कमळ फुलवलं असून काँग्रेस आणि आडम मास्तर यांना मागच्या निवडणुकीत पडलेली मतं देखील राखता आली नाहीत. या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा भाजपला झाल्याचं एकंदरीत चित्र असून देवेंद्र कोठे यांच्या रूपानं तब्बल पंधरा वर्षानंतर पद्मशाली समाजाचा आमदार सोलापूर शहरात झाला आहे.
हा श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माझं पालकत्व स्वीकारलं, त्यांनी माझ्या पाठीशी बळ दिलं. त्याचबरोबर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, तसेच विशेष योगदान लाभलेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील सर्व स्वयंसेवकाचा हा विजय आहे. हा विजय हिंदुत्वाचा आहे. धर्माची लढाई अधर्माच्या विरोधात जी सुरू होती त्यामुळं जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. सर्वजण एक दिलाने एक विचाराने एकत्रित येऊन मागील वीस ते पंचवीस दिवसापासून काम केल्यामुळं अनेकांचे यात अप्रत्यक्ष योगदान राहिलेलं आहे. प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे काम केल्यामुळंच इतक्या मोठ्या मताधिक्याने हा विजय झालेला आहे. जवळपास एक लाख दहा हजार मतदान आपल्याला झालेलं आहे. याचं मी सर्व विजय श्रेय भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व सर्वांना देतो. आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या देखील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे येऊन चांगलं काम केल्यामुळे इतका मोठा विजय झालेला आहे. मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.